नमस्कार, आपण पाहत आहात Unique Goa. Subscribe, share, like Unique Goa, your channel. Welcome to my channel Unique Goa. नमस्कार. निसर्ग सौंदर्याने नटलेली गोमंतक भूमी म्हणजे देवभूमी. गोव्याच्या कानाकोपऱ्यात भावभक्तीचा ठेवा असलेले मंदिरे, श्रद्धास्थाने सापडतात. देवस्थानांचे जत्रोत्सव म्हणजे भाविकांना जणू पर्वणीच. आपल्या इष्टदेवतेच्या चरणी नतमस्तक होण्याची सुवर्णसंधी. केपे तालुक्यातील फातर्पा हा निसर्गरम्य व देवस्थानाने, श्रद्धास्थानांनी भरलेला परिसर. फातर्पा येथील श्री शांतादुर्गा भूमिपुरुष सप्तकोटेश्वर संस्थांचा वार्षिक जत्रोत्सव 31 डिसेंबर ते 3 जानेवारी पर्यंत साजरा केला जाणार आहे. जत्रोत्सवाची माहिती जाणून घेऊया. अध्यक्ष श्री दिवाकर नाईक देसाई, चिटणीस श्री संतोष नाईक देसाई, खजिनदार श्री आनंद नाईक देसाई, मुखत्यार श्री मंगेश नाईक देसाई. सविस्तर माहिती पाहावी युनिक गोवावर. श्री शांतादुर्गा फातर्पेकरीण देव्ये नमः. तुम्ही पळयतात Unique Goa. Subscribe, share, like Unique Goa, your channel.
Koteshwar पंजाब पांय पडटा. हांव Diwakar Desai, president of Shantadurga Fatarpekar temple, secretary Santosh Desai, treasurer Anand Desai, attorney Mangesh Desai यांचे सगळ्याच्या वतीन तुमकां सगळ्या प्रेसाक येवकार. आमची जात्रा 31 तारखेर स्टार्ट जातली. 31 तारखेर सकाळीं महाअभिषेक, रात्री 10 वाजता शिबिकोत्सव, देवीची चांदी रथातून भव्य मिरवणूक जातली. तेज नंतर आतशबाजी, आरती व प्रसाद जातलो. नंतर एक नाटकाचो कार्यक्रम जातलो.
1 तारखेर 1 जानेवारी 2025 सकाळी महाअभिषेक, रात्री 10 वाजता शिबिकोत्सव, देवीची मयूर रथातून भव्य मिरवणूक जातली. तेजे नंतर आतशबाजी, आरती व प्रसाद जातलो व एक नाटकाचो कार्यक्रम जातलो. 2 तारखेर सकाळी महाअभिषेक, रात्री 10 वाजता शिबिकोत्सव, देवीची सूर्य रथातून भव्य मिरवणूक जातली. तेजे नंतर आतशबाजी, आरती व प्रसाद जातलो व एक नाटकाचो कार्यक्रम जातलो. 3 तारखेर सकाळी महाअभिषेक, रात्री 10 वाजता ओम साई मेलडीज यांचो एक ऑर्केस्ट्रा जातलो व 4 तारखेर सकाळी 6 वरांचेर देवीची महारथातून भव्य मिरवणूक जातली. आतशबाजी, आरती व प्रसाद जातलो. नंतर जात्रेची सांगता जातली. चारय दीस दनपारां सांजचे जेवणाची वेवस्था आसतली. पार्किंगची वेवस्था केल्ली आसा. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आसतलो. फायर ब्रिगेडची सेवा आसतली. देवळाची surrounding area full CCTV camera under आसा. भाविकांनी 5, 6, 7 तारखेर देवीक अर्पण केल्ले वस्तूचें ऑक्शन आसतलें. हें ऑक्शन सकाळीं 10क स्टार्ट जातलें वा सांजचे 6क बंद जातलें. भाविकांनी श्री शांतादुर्गा फातर्पेणी जात्रेक आपल्या मित्र परिवारा सह मोठ्या प्रमाणात उपस्थित रावचें अशें हांव भाविकां कडेन मागता. Thank you.
Senior सिटीजनांक कितें वेवस्था केला तुमी?
सिनियर सिटीजनां आमी सेपरेट लायन दवरतले आनी आमची सेक्युरिटी तांकां खंय बरी हेल्प करतले देवाची भेट घेवपाक.
नवें देवस्थान आसा पळय, ताचें काम पूर्ण जायत आयलां, कितें न्ही, केन्ना मागीर तें परत जाता ताजें जातलें?
नवी देवळ सप्तकोटेश्वर देवळाचें पळय आनी एक 15 दिसांनी काम कंप्लीट जातलें आनी तेजे नंतर आमी एक मोठो प्रोग्राम करपाचो ठरयला सप्तकोटेश्वर देवळाच्या खातीर.
ताजी म्हायती तुमी मागीर दितले.
तेजी माहिती मागीर नेक्स्ट प्रेस.
आनी बाकी वाहतूक आनी सगळें नियोजन कशें कितें?
वाहतुकीची पार्किंग वेवस्था केल्ली आसा बऱ्यापैकी.
जत्रोत्सवाचा सविस्तर कार्यक्रम पाहूया. पहिल्या दिवशी पौष शुद्ध प्रतिभेला मंगळवारी 31 डिसेंबर 2024 रोजी सकाळी श्रींस महाअभिषेक, रात्री विधिपूर्वक नमन व 10 वाजता शिबिकोत्सव व नंतर श्रींची चांदीच्या रथातून भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यानंतर आतषबाजी, आरती व प्रसाद होणार आहे व नंतर नाट्यप्रयोग सादर केला जाणार आहे. दुसऱ्या दिवशी पौष शुद्ध द्वितीयेला बुधवार दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी सकाळी श्रींस महाअभिषेक, रात्र 10 वाजता शिबिकोत्सव, नंतर श्रींची मयूर रथातून भव्य मिरवणूक, आतषबाजी, आरती व प्रसाद होणार आहे व नंतर नाट्यप्रयोग सादर केला जाणार आहे. तिसऱ्या दिवशी पौष शुद्ध तृतीयेला गुरुवार दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी सकाळी श्रींस महाअभिषेक, रात्री 10 वाजता शिबिकोत्सव, नंतर श्रींची सूर्यरथातून भव्य मिरवणूक, आतषबाजी, आरती व प्रसाद होणार आहे आणि त्यानंतर नाट्यप्रयोग सादर केला जाणार आहे. चौथ्या दिवशी पौष शुद्ध चतुर्थीला शुक्रवारी दिनांक 3 जानेवारी रोजी सकाळी श्रींस महाअभिषेक व रात्री 10 वाजता ऑर्केस्ट्रा सादर केला जाणार आहे. 4 जानेवारी रोजी पहाटे ठीक 6 वाजता श्रींची महारथातून भव्य मिरवणूक निघणार आहे. नंतर आतषबाजी, आरती व प्रसादाने जत्रोत्सवाची सांगता होणार आहे. रोज दुपारी व रात्री देवीस महानैवेद्य व भोजनाचा कार्यक्रम असेल. श्रींस अर्पण केलेल्या सोन्या चांदीचे दागिने, कपडे व इतर वस्तूंचा जाहीर लिलाव दिनांक 5 जानेवारी रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत केला जाणार आहे. सोयीनुसार कार्यक्रमात फेरफार केला जाईल. आपण पाहत आहात Unique Goa. युनिक गोवावर पाहत आहात श्री शांतादुर्गा फातर्पेकरीण जत्रोत्सवाची माहिती व नूतन बांधलेल्या मंदिराचा भव्य असा परिसर. See Unique Goa, subscribe, share, like Unique Goa, your channel.
नमस्कार, आपण पाहत आहात Unique Goa. Subscribe, share, like Unique Goa, your channel. तुम्ही पळयतात Unique Goa. Subscribe, share, like Unique Goa, your channel.